भावांनो, जय शिवराय. मी तुमचा मित्र त्रिशूल आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपणास विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, एक लाईक सुद्धा करा. तर आपल्या नेतृत्वाच्या जोरावर एक झंझावात निर्माण करून सरकारला सळो की पळो करून सोडणारे, जनसामान्यातून येऊन संघर्ष योद्धा पदाचा सन्मान मिळवणारे Manoj jarange patil हे बनलेत रेती तस्करांचे आका आका आका. असं मी नाही, हे मंडळी म्हणतायत. बघा.
आणि फक्त हे 9 लोक नाहीत, असे शेकडो लोक आहेत आणि त्यांचा मुख्य आका आंतरवाली सराटीत बसलेला असतो. खरं तर त्या मुख्य आकाच्या मोठ्या मोठ्या आकाच्या मुसक्या आवळल्या पाहिजे.
टोळीचा सूत्रधार आहे आणि टोळीचा मुख्य आका आहे हा मनोज जरांगे.
हे असले ससे वाघ सविता भाभी की काय ते, हे जरा काही झालं की बिळातून बाहेर येतात आणि मोक्कार कुणीकडे बी बोंबलत सुटतात. नाव काही बी असलं तरी अवलादी उंदराच्याच. ह्या फाटक्यांच्या बोलण्याचं काहीच महत्व नाही, पण तरी बी असो. आता Maratha आंदोलन ह्या हाताच्या बाहेरचा विषय होतोय, त्याची व्याप्ती राज्यभरात झाली आहे. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात शेकडो आंदोलक दिसतील जे Manoj jarange patil यांच्याशी जुळलेत आणि त्याच्यातलाच मी पण एक. अरे फक्त निवडणुका लढू म्हटलं तर लाखभर उमेदवार तयार झालते. तर विषय असा आहे की काल संदीप लोहकरे, रामदास तौर, वामन तौर, अमोल पंडित, गोरख साळुंके, विलास खेडकर, संयोग साळुंके, केशव वायभट, गजानन साळुंके यांच्यावर रेती चोरीचे गुन्हे दाखल झाले. नुसतेच गुन्हे दाखल नाही झाले तर डायरेक्ट तडीपारीचे आदेश. तुम्ही बातम्यात बघितलंच असेल. मीडिया ऊर बडू बडू घेत आहे की हे पाटलांचे नातेवाईक आहे, असतीलही हो, पण तरी खरंच रेतीचंच कारण आहे की अजून काय आहे ते आता व्हिडिओत पुढे बघूच. महत्त्वाचं बोलणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा ही विनंती. आणि आपल्या लाईक, कमेंट, शेअरमुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळं न चुकता हे करतच जा. आपल्या आदरणीय सन्माननीय गृहमंत्री मुख्यमंत्री साहेब काय म्हणले बघा.
कोणाचा साळा आहे किंवा कोणाचा नातेवाईक आहे याच्यावर कोणाला अटक होत नसते. जर काही गुन्हे केले असतील तर त्याच्यावर अटक होते. माझ्याकडे याची माहिती नाही आहे, त्याची योग्य माहिती घेऊन मी आपल्याला सांगेन.
देशमुखांचे मारेकरी अजून घावना, छत्रपतींच्या स्मारकात जातभाई वाचवला, अजून अटक नाही त्याला. बलात्कार करून खून करणाऱ्यांना मंत्रीपद, 70,000 कोटीचा घोटाळा करणाऱ्यांना उपमुख्यमंत्रीपद, दोन धर्मात वाद लावणाऱ्या टिल्लू गँगला त्यांना पण मंत्रीपद. सगळ्या बोगस डिग्र्या प्रमाणपत्र घेऊन सुद्धा अजूनही कलेक्टर पदावर आहेत काही लोक. आणि ऍक्टिंग तर मिठ्ठूवानी करतात मामू, जस काय मला काही माहीतच नाही. ह्यांचे चोपडे धंदे ना शेकडो सांगू शकतो, आठवतं का बघा.
सगळं माहिती समोर आली पाहिजे अध्यक्ष महोदय. SIT मार्फत चौकशी कालबद्ध पद्धतीने झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे आशिषजी.
जरांगे पाटलावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. जरांगे पाटलांना अटक केली पाहिजे सभापती महोदय.
या संपूर्ण विषयाचा गांभीर्य लक्षात घेता शासनाने या संदर्भातली सखोल चौकशी SIT मार्फत करावी.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण SIT सांगितली आहे, SIT तयार होईलच, पण मला मनोज जरांगे पाटलांची काही घेणं देणं नाही. त्याच्या पाठीमागे बोलविता धनी शोधून काढले.
अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी जरांगेंना जबर धक्का बसलाय. जरांगेंच्या आंदोलनाची आता एसआयटी चौकशी होणार आहे. जरांगेंच्या मागे नेमकं कोण याचा तपास सुद्धा एसआयटी द्वारे होईल.
मारे टेबल बडू बडू SIT लावली, काय निघालं? काहीच नाही. काही नाहीच तर काय निघणार? हां, मग कसं? तर ह्या आंदोलनातले सहकारी किंवा मग आंदोलकच फोडायचे, जे नाही फुटले ते संपवायचे. आणि त्याच्यातलाच हा प्रकार. हे 9 लोक आज हे आहेत, कदाचित उद्या मी सुद्धा असेल. काही नसलं तरी जुलमच अडकवायचं, काम करायचं दूरच, बदले घ्यायचे. आणि त्याच्यासाठीच तर गृहमंत्रीपदासाठी एवढा एवढा खटाटोप, एवढा हट्ट, एवढे डावपेच, आहे की नाही? मुख्य विषयाकडे जाण्या अगोदर आपणास विनंती, आपलं हक्काचं चॅनल आहे, सबस्क्राईब करा, बेल बटन सुद्धा दाबा, लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा भावांनो. तर आता तुम्ही म्हणसाल की तू रेती तस्करांची बाजू घेतोस का? तसं अजिबात नाही, मी आंदोलकांची बाजू घेतोय. जसं मित्रामित्रांमध्ये 10 रंगाचे 10 राहतात, राजकारणात 10 रंगाचे 10 नेते राहतात, सोयऱ्यात 10 रंगाचे 10 माणसं राहतात, कार्यकर्त्यात 10 रंगाचे 10 राहतात. तसंच सामाजिक विषय आहे, त्याच्यातही असतील ना 10 रंगाचे. आणि हो, त्यातले सगळे तस्कऱ्याच करतात का? सगळ्यांच्या कुंडल्या काढणं चालू आहे. हे असे गुंतवण्याचे प्रकार उद्याही होतील असंच वाटतंय. काय जस काय यांचे सगळे मंत्री धुतल्या गांडीचे तांदळाचे आहेत. ताईबाईचे तर भरभरून कौतुकच करावं वाटतं कधी कधी. त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्याचा Beed चा बिहारहून बसला, तिकडचे खुनी बलात्कारी मोकाट, आणि ह्या Jalna त दिवे लावायला, दिवे लावायले की बदले घ्यायला तेलाच माहीत. असं कसं ताई? स्वतःचं बाळ गोंडस बाळ आणि लोकांचं ते काट्ट. वा रे वा. मला सांगा, अहो या महाराष्ट्रात काय 9च लोक रेती विकतात का? आणि रेतीत कुठंच भ्रष्टाचार नाही का? हे कोणता न्याय आहे? हे कोणता न्याय होय? 2012 पासूनचे गुन्हे काढलेत तुम्ही. 2012चे गुन्हे, 2013चे गुन्हे, 2014चे गुन्हे, 15, 16चे, 17, 18, 19चे. अरे किरकोळ गुन्हे काढून जर यांना तडीपार करत असाल तर मग त्या जिल्ह्यात 2012 पासून आतापर्यंत कोणाकोणावर किती किती गुन्हे आहेत हे काढा आणि सगळ्यालाच तडीपार करा. मग सुदर्शन घुले हे काय सरकारचा जवाई होय का? त्याच्यावर तर 15 गुन्हे आहे, त्याला काऊन तडीपारीची कारवाई नव्हती? त्याला तडीपारी दिली असती तर संतोष देशमुखांचा मृत्यूच होत नव्हता. वाल्मिक कराड काय साडभाऊ आहे का? त्याच्यावर बी 10-12 गुन्हे दाखल होते, आताही आहे. आणि ते तुमच्या संरक्षणातच रोज बिर्याणी हाणत आहे. महाराष्ट्रभर अजूनही वाळू रोज चालू आहे, रोज रात्रशा टिप्परच टिप्पर पळायलेत, त्याच्यावर काऊन गुन्हा दाखल होत नाही? हा, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पानटपरीवर गुटखे भेटायलेत, प्रत्येक पानटपरीवर. महाराष्ट्रात गुटखे बंद असून सुद्धा गुटखे मिळतात. मग या गुटख्याचे व्यापारी कोण आहेत? यांच्यावर काऊन कोणी गुन्हा दाखल करत नाही? महाराष्ट्रामध्ये ड्राय डेच्या दिवशी लोक फुल दारू पिऊन दिसायलेत, कोण आहेत ते अवैध दारू विकणारे? त्याच्यावर काऊन गुन्हे दाखल नाहीत? Beed मध्ये एवढे 2-4 हजार हायवा आहेत, राखेचे, रेतीचे, मुरमाचे अवैध वीटभट्ट्या आहेत, त्या कोणाच्या आहेत? तिकडचे SP साहेब काल सगळ्या गुन्हेगारांना असं समोर लाईनीत उभं करून समुपदेशन करू लागले. काय गरजच नव्हती ना.
करा सगळ्याला तडीपार, नाहीतर करून टाका हेलाच घोषित की फक्त हे 9च लोक आहेत या महाराष्ट्रात वाळू हे करणारे, आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये Ambad मधूनच वाळू चोरी होते, दाखवून द्या. आणि फक्त Ambad मधलेच लोक अवैध वाळू जास्त किमतीत घेऊन घरं बांधतात. हा, बाकी सगळ्या राज्यात तर शासनच वाळू पोस्ती करते ना. सगळ्या घर बांधणाऱ्याकडे पावत्याचीच वाळू आहे, आहे का? करा ना, अख्ख्या महाराष्ट्रासाठी एक नियम ठेवा. मग जरांगे पाटलांचा मेवनाच काय, बापानं जरी काही गुन्हा केला असेल तरी करा, त्यांच्यावर पण गुन्हा दाखल करा, केस दाखल करा, आमचं काहीच म्हणणं नाही, आम्ही त्यांना पाठीशी सुद्धा घालणार नाही. भावांनो, हे साहेब ना, साहेब नाही, साहेब म्हणून काहीच फायदा नाही. भावांनो, काही फेंगडे फांगडे ढेबरे ढाबरे लोकांना जाणीवपूर्वक फक्त द्वेष, मत्सर आणि सूडबुद्धीने हे सगळं घडवून आणत आहे. हे जे काल केसेस केल्या ना, हा त्याच्यातलाच एक प्रकार. या आमच्या नांदेडात या, या हिंगोलीत या, इकडे यवतमाळात या, इकडे आदिलाबादकडे या, पुऱ्या राज्यात हे ढंपर टिप्परवाले कचाकच हप्ते देऊन गाड्या चालवायलेत. लागल्यास कोणाकोणाचे किती किती आकडे आहे ना, इथपासून मी माहिती देतो. गांडू चाल, गांडू चाल म्हणतात आमच्या गावखेड्यात त्याला. उगी झोपेचं सोंग घेऊन गांडू चाल. ट्रॅक्टरमधली वाळू सापडली म्हणून तडीपार करण्याचा आदेश पहिल्यांदाच ऐकलं बा मी येत नाही. आतापर्यंत तर इतकायल्या वाळू सापडल्या, ट्रॅक्टर टिप्पर सापडले, गाड्या तहसीलला, पोलीस स्टेशनला, त्या पोलीस पाटलाच्या घरी लावतात, चालकावर गुन्हा दाखल करतात, दंड आकारतात आणि सोडून देतात. असंच ना की तडीपार करतात? सांगा बा तुम्हीच. भावांनो, तुम्हाला सांगतो, पहिले हे करून टाका आणि हा व्हिडिओ प्रत्येकांपर्यंत पोहोचवा, ही तुमची जबाबदारी आहे. मला जेवढा अभ्यास आहे, मी जेवढं पाहिलं त्यात मनोज जरांगे पाटलापाशी कुणाचंच दुरण टेकत नाही. तिथं कोणाचाच कोणाचाच स्वार्थ, मतलब, लग्गे हे साध्य होत नाहीत. अशा फंद्यात आणि त्या लफड्यात ते पडत नाहीत. निष्ठेनं समाजाचं काम करतात, सगळं सगळ्यांपुढं आहे आणि हेच आणि हेच खरं आहे. एकदा SIT लावून सुद्धा असाच प्रकार केला, तेव्हाचा व्हिडिओ दाखवतो पहा, आणि आत्ताचा पण दाखवतो पहा.
तुमच्या सगळ्या आंदोलनाची SIT चौकशी होणार.
चांगलं आहे ना, ज्याला भिवू नाही त्याने कशाला भ्यायला पाहिजे, बिनधास्त करा. आणि तुमचीही होऊ द्या, सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या, कोणी कोणी काय काय षडयंत्र असले तुमचीही होऊ द्या, अर्धवट करू नका. आणि Maratha बांधवांना सांगतो मी, हे मी आधी सांगितले की हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुंतवायसाठी, तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविलेले.
माझं कुटुंब मला जवळचं नाही, कुटुंब कसल्या बातम्या करायसाठी येत जाऊ नका. माझ्यासाठी कुटुंब महत्वाचं नाही, मी कुटुंब खाली उतरले आंतरवालीच्या व्यासपीठाहून. कुटुंब आईला आणि बापाला कुणीच उतरू शकत नाही या जगात, असा माणूसच असू शकत नाही की आई बापाला सरळ सांगितले पोरग घरी आल्यावर खाली उतरायची तू.
मी साक्षी.
इथं मी जोपर्यंत आंदोलनात आहे तोपर्यंत Maratha म्हणूनच आहे. हा, मग ते माझ्या बापावर जरी केस झाली तरी सोडणार नाही चुकीचं काम असल्यावर. मग पाहुण्याचा तो विषय संपला.
पण ह्यात ते जे 9 जण आहेत ना, त्याच्यामध्ये आंदोलक पण आहेत ते, आणि नाही ते ठीक आहे, तो विषय कळलं मला.
मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय. मा बाप जर याच्यात असला तरी पाहुणा फेवणा विषय इथं बंद, मा बापासोबत सुट्टी देणार नाही.
ठीक ठीक.
पण आंदोलक, Maratha आंदोलक म्हणून जर तुम्ही त्यांना नोटीस देणार असल्या तर मी आंतरवालीच्याच नाही राज्यातली कोणचीच सहन करू शकत नाही.
नोटीस नाही, डायरेक्ट तडीपारीचा ऑर्डर काढलाय.
हा तेच काय जे असेल.
इतका निस्वार्थपणा आणि तरी या लेवलची बदनामी, षडयंत्र.
जे माणसाच्या पोटचे आहे ना ते जरांगे पाटलांना मानतात आणि जे त्या राजकारण्याचे पोटचे आहेत ना त्याची गिनती माणसात होतच नाही. ही वेळ आहे, आपण पाटलांच्या सोबत आहोत, राहणार. विनंती आहे सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय शिवराय.